हलके हलके जोजवा जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमधे फिरतो खेळणा. हो हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमधे फिरतो खेळणा. सजली ग बाळाची मखमलीची शय्या, निजली ग बाळाची गोरी गोरी काया. बाळ देखणे गोजिरवाणे भुलवी लोचना, पाळण्याच्या मधोमधे फिरतो खेळणा. हो हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमधे फिरतो खेळणा. खेळवा लाडान गोपा बायानो, गोविंद घ्या गोपाळ घ्या म्हणा सयानो. नाव ठेवा नवसाच हा राजा देखना, पाळण्याच्या मधोमधे फिरतो खेळना. हो हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमधे फिरतो खेळना. कुरकरा कानात हळूच भेटा ग, बारशाचा सोहळा घुगऱ्या वाटा ग. आज बाई इंद्राचा दरबार ठेंगना, पाळण्याच्या मधोमधे फिरतो खेळना. हलके हलके जोजवा जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमधे फिरतो खेळना. पाळण्याच्या मधोमधे फिरतो खेळना.